श्री क्षेत्र नळावणे येथे रात्री 1च्या सुमारास खंडोबा देवाच्या मंदिरात चोरट्यांनी प्रवेश केला. दोरीच्या साहाय्याने कळसाकडे जाण्याचा प्रयत्न केला. 4 सुरक्षा रक्षक, 2 श्वान, 14 CCTV कॅमेरे असल्यामुळे चोरीचा प्रयत्न फसला. 4 पैकी 3 सुरक्षा रक्षकांना मारहाण करण्यात आली. या घटनेचा तपास आळेफाटा पोलीस स्टेशनचे PI Mujawar साहेब करत आहेत. आमचं देवस्थान जागृत असल्यामुळे चोरीचा प्रयत्न फसला असे देवस्थानचे अध्यक्ष बाळासाहेब गगे म्हणाले. याच बातमीचा आढावा घेतला आहे I1 न्यूजचे प्रतिनिधी गणेश चोरे यांनी. पाहुयात.
काल रात्रीच्या सुमारास श्री क्षेत्र नळावणे या ठिकाणी चोरीचा एक प्रयत्न करण्यात आला. गेल्याच आठवड्यामध्ये या ठिकाणी चंपाषष्ठी निमित्त एक खंडोबाची कथा असा 7 दिवसाचा कार्यक्रम झाला आणि मोठ्या प्रमाणामध्ये ग्रामस्थांनी त्यांचा सहभाग या ठिकाणी नोंदवला आणि हा रात्रीचा जो प्रयत्न झालेला आहे, हा प्रयत्न कशा प्रकारे झाला आणि काय काय झालंय, आपल्या सोबत आहेत या देवस्थानचे अध्यक्ष बाळासाहेब गगे. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. साहेब, काय झालं रात्री?
रात्री साधारणतः 1च्या सुमारास काही अज्ञात व्यक्ती म्हणजे चोरटी लोक ह्या मंदिर आवारामध्ये त्यांनी प्रवेश केला. आमचे जे सुरक्षा रक्षक होते त्यांना बांधून टाकलं, त्यांची तोंड बांधून टाकली, त्यांना जबर अशी मारहाण केली. पैकी 3 सुरक्षा रक्षक आता अत्यावश्यक अवस्थेत आळेफाटा इथे रुग्णालयामध्ये दाखल आहेत आणि उपचार घेत आहेत. आणि आमचे जे 2 श्वान आहेत त्यांना सुद्धा मारहाण केली. आणि त्यानंतर त्यांनी आमचे जे DVR आहेत, जे 14 आमचे CCTV कॅमेरे आहेत मंदिर परिसरामधले, ते DVRचं कनेक्शन तोडलं आणि त्यानंतर त्यांनी त्या मंदिराची जी कळस आहे तो कळस चोरण्याचा प्रयत्न केलेला आहे.
कळस चोरण्याचा प्रयत्न का केला बरं?
तो सुवर्ण लेप असलेला कळस असल्याने त्यांना तो चोरण्याचा त्या उद्देश होता.
म्हणजे त्यांना असं म्हणायचं की तो कळस फार किमतीचा आहे आणि तो कलशच आपण चोरला पाहिजे, म्हणून त्यांनी त्या मंदिरावरती रस्सी वगैरे लावलेली होती.
होय. हो. होय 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 होय.
मग तो कलश नेमका कशाचा आहे?
त्याला सुवर्ण लेप आहे, 51 तोळ सुवर्ण लेप असलेला तो कळस आहे.
म्हणजे 51 तोळे तरी त्याच्यामध्ये आहेतच.
होय होय होय.
आणि त्याच्यानंतर जे तुम्ही इथं कायम आमच्या आता घेतलेल्या माहितीनुसार इथं तुम्ही श्वान पाळलेले असतात.
होय.
तर मग ते श्वान रात्री नक्की कुठं होते?
का श्वान म्हणजे आम्ही प्रत्येक दिवशी मंदिर हे संपूर्ण आवार बंद करून दोन्ही श्वान मोकळे सोडलेले असतात आणि सुरक्षा रक्षक असतात त्यांच्याबरोबर. आणि त्यामुळं त्या सुरक्षा रक्षकांना बांधलंच बांधलं, पण कुत्र्यांना सुद्धा मारहाण केली, कारण ते बरीचशी लोक असल्यामुळं कुत्रे सुद्धा.
साधारण किती लोक असावे असं तुम्हाला वाटतं?
आमच्या सुरक्षा रक्षकांच्या माहितीप्रमाणे 15 ते 20 लोक असण्याची शक्यता आहे. आणि त्यानंतर त्यांनी जो असा किळसवाणा प्रकार केलेला आहे. मंदिरामध्ये सगळे दरवाजे तोडलेले आहेत. पालखीत जो आमचा स्ट्रॉंग रूम आहे, पालखी जिथे आम्ही ठेवतो मंदिरामध्ये, तो स्ट्रॉंग रूम तोडण्याचा प्रयत्न केला, परंतु स्ट्रॉंग रूम मजबूत असल्यामुळं ती काय त्यांचा तिथेही प्रयत्न अयशस्वी झाला. आणि तिथून स्वयंभूवरती जो मुखवटा आहे तो मुखवटा लांबवण्याचा प्रयत्न केला आणि चांदीच्या ज्या पादुका आहेत श्रींच्या त्याही लांबवण्याचा प्रयत्न केला आणि सगळं करण्यात ते अयशस्वी झाले. आणि त्यामध्ये आमचे जे सुरक्षा रक्षक आहेत तुकाराम गगे, त्यांनी आपली कशी तरी सोडवणूक केली आणि आम्ही जो सायरन बसवलेला आहे व्यवस्था सुरक्षिततेच्या दृष्टीनं अजून एक आम्ही ती जी उपाययोजना केलेली आहे ती त्यामध्ये त्यांनी बटन दाबल्यानंतर तो सायरन चालू केल्यानंतर 5च मिनिटांमध्ये आमच्या गावातील संपूर्ण ग्रामस्थ, विशेषतः तरुण मंडळी, जवळ 200 ते 300 लोक गडावरती दाखल झाली आणि ताबडतोब पोलीस स्टेशनला फोन केल्यानंतर पोलीस सुद्धा 10 ते 12 मिनिटांमध्ये इथे पोहोचले. चोर
साधारण तुम्हाला किती वाजता गावातल्या तरुणांना तो सायरन वाजला?
2:30 वाजता, 2:40
2:40 सायरन वाजला. आणि पोलिसांना खबर कधी केली?
साधारणतः लगेच त्यांनी सायरन वाजवला आणि लगेच त्यांनी पोलिसांना फोन केला आणि पोलीसही हे 10 मिनिटांमध्ये, 10 ते 15 मिनिटांमध्ये घटनास्थळी इथे दाखल झाले.
तुमचं काय काय आता इथून काय चोरी गेलंय काय?
चोरी असं आमचं काय गेलेलं नाहीये, फक्त चोरण्याचा प्रयत्न केला, त्या वस्तू चोरून म्हणजे अस्तव्यस्त टाकलेल्या आहेत, इथे मंदिर परिसरामध्येच टाकून ते पळून गेले. सायरन वाजल्यानंतर जी लोक यायला सुरुवात झाली त्यामुळे ते घाबरून पळून गेले.
तुमच्या आता सुरक्षा रक्षक किती असतात रात्री इथं?
इथे रात्री 2 असतात, 2 असतात अधिक त्यांच्या साथीला मदतीला असे 2-3 लोक त्यांच्याबरोबर असतात.
रात्री मारहाण किती लोकांना झाली?
4 लोकांना झाली.
म्हणजे तुमचं असं म्हणणं आहे की चोरीचा फक्त प्रयत्न झाला, चोरी झाली नाही.
हो, चोरी झाली नाही, चोरी करण्याचा प्रयत्न होता, त्याच हेतूने आले होते. पण गाव आमचं सतर्क असल्यामुळे आणि आमच्या गावाची आख्यायिका आहे, अशा कुठल्याही अपघातग्रस्त घटना घडल्या, अनुचित प्रकार घडले तर कुठलाही प्रकार असेल, ते आग लागण्याचे प्रकार असेल, अपघात झाला असेल किंवा अशा चोरीचे प्रकार असतील, दरोड्याचे प्रकार असतील, तरी आमचा गाव अगदी सतर्क असतो आणि कुठल्याही वेळेला 5 ते 10 मिनिटांमध्ये ती लोक संपूर्ण आमचा गाव हजर होतो.
हे होते या नळवणा देवस्थानचे अध्यक्ष बाळासाहेब गगे. त्यांचं म्हणणं असं आहे की हा प्रयत्न झाला, हा चोरीचा प्रयत्न झालेला आहे, चोरी काही झालेली नाही, परंतु त्यांची त्यांच्या ग्रामदैवतावरती अतूट श्रद्धा असल्यामुळं त्यांची ही चोरी या ठिकाणी वाचलेली आहे. 14 CCTV, 4 सुरक्षा रक्षक, 2 श्वान इतकं काही असतानाही या ठिकाणी खंडोबा देवस्थानची चोरीचा प्रयत्न होतोय. दादा, तुम्ही रात्री या ठिकाणी होते, नक्की काय घडलं?
हो, रात्री 1च्या दरम्यान बरीच माणसं आत आली आणि त्यांचे आमच्या तोंडावर पांघरून घालून आम्हाला बांधून टाकलं.
बरीचशी म्हणजे किती?
10-15 असतील अंदाजे.
10-15 माणसं आली. पुढं काय झालं?
पुढं एकदा बांधून टाकलं, आमच्या तोंडावर पांघरून टाकलं, मग पुढचं काय माहिती.
पुढचं काय तुम्हाला माहित नाही. मग तुमच्या बरोबरचे जे तिघे जण होते ते जखमी अवस्थेत होते, त्यांना मारहाण झाली.
हो, त्यांना जवळ.
परंतु तुमच्या अंगावरती काहीतरी टाकलं म्हणजे तुम्हाला दिसू नये म्हणून. कॅमेरा पर्सन राहुल गाडगेसह गणेश चोरे, I1 news, Nalawane.